के.एस. पाटील येथे चुकीचे डिस्चार्ज कार्ड दिल्यामुळे ग्राहक तक्रार निवारण आयोग यांनी तुटवला 5,000 रुपयाचा दंड. अकोला शहरातील के.एस. पाटील येथे एका महिलेने बाळंतपण झाल्यानंतर डिस्चार्ज कार्ड घेत असताना सदर कार्डावर मुलगा जन्माला आला असतानाही डिस्चार्ज कार्ड काढून मुलगी जन्माला आली असे नमूद केले होते. दरम्यान प्रसूतीधारक महिलेने या चुकीची दुरुस्ती करण्याबाबत के.एस. पाटील येथे संबंधित डॉक्टर व कर्मचाऱ्यांना विनंती केली, परंतु त्यांनी महिलेचे म्हणणे ऐकले नाही. याबाबत सदर महिलेने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग अकोला यांच्याकडे धाव घेत तक्रार दाखल केली व न्याय मागितला. तेव्हा सदर पुरावे व दोन्ही पक्षकाराचा युक्तिवाद ऐकल्यानंतर महिलेच्या बाजूने निकाल देऊन जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने के.एस. पाटील हॉस्पिटलला चुकीची दुरुस्ती करण्याबाबत आदेश पारित केले व महिलेला मानसिक व आर्थिक त्रास दिल्याबद्दल 5,000 रुपयांचा दंडही आदेशात नमूद केला आहे, अशी माहिती ॲडव्होकेट मनीष खरात यांनी आज दिनांक 25 जानेवारी रोजी प्रसारमाध्यमाला सायंकाळी 5 वाजता दिली आहे.
जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांनी नुकताच आदेश पारित केला आहे, जो की तक्रारकर्तीच्या बाजूने आहे. तक्रारकर्तीचा विषय असा होता की त्यांनी के.एस. पाटील या रुग्णालयात त्यांची प्रसूती झाली होती, ज्यामध्ये त्यांना बाळ म्हणून जे मुलगा म्हणून जन्माला आलं होतं, परंतु त्यांनी डिस्चार्ज कार्ड देताना त्यांनी स्त्री म्हणून ते नोंदवून दिलं, स्त्री बाळ झालं म्हणून, पण मुळात ते पुरुष म्हणून बाळ होतं. त्या संदर्भात त्यांनी त्या रुग्णालयात विनंतीसुद्धा केली की बा ही दुरुस्ती करून द्यावी म्हणून, परंतु त्यांनी कोणतीही बाब ही ऐकली नाही. त्यामुळे तक्रारकर्ती ही जिल्हा आयोग यांच्याकडे त्यांनी तक्रार दाखल केली, ज्यामध्ये कोर्टाने सगळ्या न्यायिक बाजू विचारात घेऊन तक्रारकर्ती यांच्या बाजूने निर्णय दिला. त्यानंतर के.एस. पाटील यांच्या हॉस्पिटलला डिस्चार्ज कार्ड दुरुस्त करून देण्याचे आदेश देऊन तसेच न्यायिक, मानसिक व शारीरिक खर्च म्हणून तसेच न्यायिक खर्च म्हणून 5,000 रुपयाचा दंडसुद्धा ठोठावलेला आहे. त्या महिलेला न्याय मिळाला आहे.